मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा आंबा लागवडीसाठी असलेला पावस या ठिकाणी 10.5 एकरचा सुंदर असा रिकामा प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या प्रॉपर्टीच्या रेग्युलर अपडेट तुम्ही मिळवा. तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या सुंदर अशा एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली ही प्रॉपर्टी पावस म्हणजेच श्री क्षेत्र पावस या ठिकाणापासून 15 ते 17 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सदर ही प्रॉपर्टी ही पूर्णच्या पूर्ण डांबरी रस्त्याला टच असून सपाट असलेला हा प्लॉट आहे, म्हणजेच टेबल असलेला हा प्लॉट आहे. तसेच कातळ आणि माती मिक्स, बहुतेकशी हा माती मिक्स असलेला प्लॉट आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी एक 60 ते 70% आपल्या प्लॉटमध्ये माती मिळून जाणार आहे. जर पाहिलं आपण तर ह्या परिसरात तुम्हाला असा मातीचा प्लॉट सहजरित्या मिळणार नाही. बहुतेकसा कातळ असणारा हा परिसर असला तरी या ठिकाणी आजचा आपला हा प्लॉट मातीचा आहे. तुम्ही पाहता पूर्ण आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी झाडी तुम्हाला दिसते, म्हणजेच मातीचा भाग जास्त असल्यामुळे ह्या ठिकाणी ही झाडी आपल्या प्लॉटमध्ये आली आहे. तर आंबा मुख्यतः हापूस आंबा, रत्नागिरी हापूस आंबा लागवडीसाठी आजचा आपला हा प्लॉट सर्वोत्तम आहे. मित्रांनो, आजची आपली पूर्ण प्रॉपर्टी डांबरी रस्त्याला लागून असून मोठा मोठा फ्रंटेज आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळून जाणार आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपला हा आजचा प्लॉट आहे. मुख्य STच्या रोडला असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला नक्की आवडेल. मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून वाडी वस्तीचा विचार केला तर समोर या ठिकाणी तुम्हाला बहुतेकसे फार्म हाऊस किंवा अशी वाडी या ठिकाणी जी आहे ती तुम्हाला 200 मीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. म्हणजेच 1-2 प्लॉट सोडले तर लगेच या ठिकाणी वाडी वस्ती तुम्हाला या ठिकाणी मिळते. तसेच कनेक्टिव्हिटीमध्ये जर या ठिकाणापासून एक बाजारपेठचा विचार केला तर पंचक्रोशीची बाजारपेठ ही 5 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे, जिथं सर्व वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील किंवा तुम्हाला भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी इतर किराणा मालाचं दुकान असेल, हे ठिकाणी तुम्हाला मिळून जातं. तसंच हार्डवेअर असेल, मेडिकल असेल, ह्या ठिकाणी तुम्हाला हे मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये थोडीशी साफसफाईसाठी खर्च करायची गरज आहे आणि हा प्लॉट क्लीन केला तर तुम्हाला सर्वोत्तम असा टेबल प्लॉट ह्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मुख्यतः माती असलेला हा प्लॉट तुम्हाला आंबा लागवडीसाठी हा जसा पाहिजे तसा तुम्हाला प्लॉट मिळतोय. तसेच आपल्या प्लॉटला जर लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला एक 2 ते 3 पोलचा खर्च करून या ठिकाणी लाईट कनेक्शन हे घ्यावं लागणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या आजच्या ह्या प्रॉपर्टीचा टायटल क्लिअर असल्यामुळे वर्ग 1चा हा आपला आजचा सातबारा आहे आणि स्वतंत्र नकाशा असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 10.5 एकर हा प्लॉट, यामध्ये जर तुम्ही आंबा लागवड मुख्यतः केलात तर या ठिकाणी आंबा हा फेब्रुवारी ते मार्चमध्ये पूर्णच्या पूर्ण तयार आणि तो तोडणीसाठी या ठिकाणी उपलब्ध होतो. म्हणजेच तुम्हाला मार्केट व्हॅल्यू ज्यावेळी आंब्याला जास्त असतं त्यावेळी तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये आंबा हा मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही विहीर किंवा बोरवेल केला तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर असं पाणी मिळून जाणार आहे, कारण जी वाडी वस्ती इथं आहे त्या वाडी वस्तीत पूर्णच्या पूर्ण भरपूर असं पाणी त्यांना या ठिकाणी बोरवेल आणि विहिरींना लागलेलं आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही मुंबई गोवा हायवेचा विचार करत असाल तर मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, जर तुम्ही रत्नागिरीचा विचार केला तर रत्नागिरी आपल्या प्लॉटपासून 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी आहे. आणि पावसचा विचार केला तर पावस तुम्हाला हे ह्या ठिकाणावरून 17 ते 18 किलोमीटरच्या अंतरावरती पावस हे ठिकाण मिळून जाते. पूर्ण खाडीपट्ट्यात असणारा हा प्लॉट तुम्हाला काजू किंवा आंबा लागवडीसाठी खूप उपयुक्त असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबई तुम्हाला आपल्या प्लॉटपासून एक 325 ते 350 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, जर तुम्ही पुणे या ठिकाणाहून येत असाल तर पुणे तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि कोल्हापूर आपल्या प्लॉटपासून साधारणतः 130 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जेव्हा हा प्लॉट डेव्हलप करायचा असेल त्या वेळी तुम्हाला या ठिकाणी मजूर हे सहजरित्या या ठिकाणी मिळून जातील, कारण वाडी वस्तीजवळ असणारा आता आपला प्लॉट जिथून 200 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला वाडी वस्ती म्हणजेच गाव मिळून जातोय. तर मित्रांनो, अशा सुंदर प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तसेच प्लॉट आवडल्यास आमच्याकडून ते पेपर सर्व व्हेरीफाय करा आणि हा परचेस करा. तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. आणि आमचे असे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की त्यांना लाईक करा आणि भरपूर आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना ही सुंदर अशा प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तेही तुम्हाला जशी पाहिजे तशी प्रॉपर्टी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मुख्यतः konkanighar हे चॅनल तुम्हाला डॉक्युमेंट्स क्लिअर असणाऱ्याच प्रॉपर्टी या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतं.
तर मित्रांनो, या प्रॉपर्टी पहा, आवडल्यास बिंदास त्या आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करून परचेस करा. तोपर्यंत धन्यवाद.